मी भुजबळ साहेबांना एक विनंती, मी एक सांगेन, भुजबळ साहेब, एक व्यक्ती म्हणजे मराठा समाज नाही.
मी कधीच म्हणलो नाही मी म्हणजे मराठा समाज, कधीच म्हणलो नाही. मला त्यांचे इतका गर्व नाही आहे. मी कधीच म्हणलो नाही की मी म्हणजे मराठा समाज. मी उलट असंच म्हणतोय की मी त्यांचं लेकरू आहे, ते म्हणजे मी आहे. त्यांना दोनदा तीनदा विनंती करून सांगितलं की तुमचं मराठा समाजासाठी आहे योगदान, तुम्ही जरा थांबून घेतलं तर बरं राहील, नसेल थांबायचं तर मराठ्यांचा नाविलाज आहे मग.
भुजबळ साहेब इथे आहेत. मी भुजबळ साहेबांना एक विनंती, मी एक सांगेन, भुजबळ साहेब, एक व्यक्ती म्हणजे मराठा समाज नाही. मराठा समाज म्हणजे आम्ही सगळे पण आहोत. आम्ही आमच्या ओबीसी बांधवांच्या विरोधात नाही आहे. आम्ही बहुजन समाज म्हणून मराठा समाज, ओबीसी समाज, धनगर समाज, सगळे समाज एकत्र मिळून आम्ही महाराष्ट्रामध्ये आम्ही गुणगोविंदेने राहतो, एक दुसऱ्याला मदत करतो, एक दुसऱ्याच्या लग्न समारंभात जातो, एक दुसऱ्याच्या अडचणीमध्ये उभं राहतो. म्हणून उगाच एक दुसऱ्याला आव्हान देण्याची जे काही प्रयत्न सुरू आहेत सभेमध्ये, इथून बोलले ते तिथून, हे आपला मान्य नाही अध्यक्ष महोदय.
नाही, आता मी तुम्हाला परवाच सांगितलं की 24 तारखेपर्यंत आम्हाला कोणावरच बोलायचं नाही. पण मराठा समाज कोण आहे आणि काय आहे आणि कोणाच्या पाठीशी आहे मराठा समाजाला चांगलं माहिती आहे. मी कधीच म्हणलो नाही मी म्हणजे मराठा समाज, कधीच म्हणलो नाही. मला त्यांचे इतका गर्व नाही आहे. मी कधीच म्हणलो नाही की मी म्हणजे मराठा समाज. मी उलट असंच म्हणतोय की मी त्यांचं लेकरू आहे, ते म्हणजे मी आहे. माझ्या मराठा समाजालाच मी सगळं श्रेय देतो आणि त्यांच्यावर बोलायची काही गरज नाही आहे. 24 डिसेंबरपर्यंत नंतर बघूयात. त्यांना दोनदा तीनदा विनंती करून सांगितलं की तुमचं मराठा समाजासाठी आहे योगदान, तुम्ही जरा थांबून घेतलं तर बरं राहील, नसेल थांबायचं तर मराठ्यांचा नाविलाज आहे मग.
24 डिसेंबर तारीख जवळ येते, तुम्ही 17 तारखेची बैठक घेणार आहात, काय निर्णय होणार आहे?
हा नाही, निर्णय आता समाजाचा तुमच्या प्रत्यक्षच होईल, समाजाला विचारून. परंतु 24 डिसेंबरपर्यंत आरक्षण नाही मिळालं तर मात्र आम्ही पुढची लढाई जिंकण्यासाठी सज्ज होणार आहे. चला, धन्यवाद.
एक विषय आहे, मागासवर्गीय आयोगाचे
पुढच्या टप्प्याबाबतचं आपलं म्हणणं हा बरोबर आहे, कारण पाचवा टप्पासुद्धा आता मी आता लगेच थोडंसं अंग आणखीनही बरोबर नाही आहे तब्येत, त्यामुळं लगेच विलाजाला जातो आहे आणि पाचवा टप्पाही लगेच सुरू करायचं ठरवतो. फक्त आपल्याला अधिकृत तारीख कळवतो.
अध्यक्ष आणि सदस्य राजीनामा देतात, ते सत्र सुरूच आहे. मग मराठा समाजाला आरक्षण नेमकं कसं मिळेल? सदस्यच राजीनामा देत असतील.
त्याच्यात सखोलमध्ये जातो मी, आत्तापर्यंत गडबडीत होतो. उद्या मात्र खरोखर सांगतो तुम्हाला, मला त्यात जावंच लागणार आहे. नेमका विषय खरा काय आहे, आरक्षणाचा डेडलाईन जवळ आली आणि हे राजीनामा सत्र म्हणजे काय, पुन्हा एकदा डाव तर नाही ओबीसी आयोगाचा की मराठ्यांना फसवायचं. ओबीसी आयोग जरी संविधानानं गठीत केलेला असला कायद्यानं, मात्र एका समाजाला दुजाभाव देत आहे, त्यांनाही मात्र समाज फायलावर घेतल्याशिवाय राहणार नाही.
तुमचा एवढा मोठा दौरा झाला, या दौऱ्यामध्ये प्रचंड प्रमाणात मराठा समाज तुमच्यासमोर आला, तुम्ही संवाद साधला, पण कुठेतरी सरकार अजूनही गंभीर नाही. कारण आपण बघितलं तर टाइम बाउंडचा विषय असेल किंवा अधिवेशनात चर्चा असेल, कुठलंही सरकार गंभीर दिसत नाही. आपण काय सांगा?
नाही, हे खरं आहे. आत्तापर्यंत आम्ही म्हणत होतो, परंतु त्यांनी जे 3-4 विषय चालढकल केली, आमचे गुन्हे मागं घेऊ म्हणले होते, गुन्हे घेतले नाही. आंतरवालीतले गुन्ह्यातले अटक आरोपी करणार नाहीत म्हणले, जाणून बुजून काही आमचे आरोपी त्यांनी मुद्दामहून अटक केले आणि हा एक त्यांचा डावच आहे. आणि 8 तारखेला अधिवेशनात विषय घेऊ मराठा आरक्षणाचा दिवसभर, तोही घेतला नाही. टाईम बॉन्ड 2 दिवसात देऊ म्हणले, 1.5 महिना उलटून गेला, तोही घेतला नाही. म्हणजे एकूण काहीतरी चालढकल दिसती, परंतु त्यांना आमची विनंती आहे की त्याचं ऐकून जर तुम्ही मराठ्यावर अन्याय करायचा प्रयत्न केला तर तुम्हाला पश्चाताप होईल.
सरकारमधीलच नेते आहेत भाजपचे, जे आरक्षण तुमची जी मागणी त्याला विरोध करतायत. दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी शिवाजी महाराजांची शपथ खाऊन शपथ घेतली की मराठा समाजाला आरक्षण देणार.
नाही, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री 100% मराठ्याला आरक्षण देतील 24 डिसेंबरच्या आत. नेते म्हणजे काय, हे मराठ्यांनीच मोठे केलेले, जनतेनेच मोठे केलेले. त्यांना पहिला पुन्हा पहिल्या वळणावर ठेप्याला आणायला गोरगरीब मराठ्याला वेळ नाही लागणार, कारण स्वतःच्या लेकराचं वाटोळं होत असताना त्यांच्यामुळं, विरोध करणाऱ्या नेत्यांमुळं त्यांना वटण्यावर आणायला सामान्य मराठ्याला काहीच वेळ नाही लागणार, कारण सामान्य मराठ्याने त्यांना मोठं केलेलं आहे.